हे आहे चिकूचे झाड. हे पहा, हे झाड चिकूचे झाड आहे. या चिकूच्या झाडाला कसे चिकू लागलेले आपणास दिसत आहेत. हे पहा, हे पहा, हे पहा, अशा पद्धतीने हे चिकूचे झाडाला चिकू लागलेले आहेत. भरपूर चिकू होते तरी ते थोडेसे काढले गेले. आता एवढे आपल्याला थोडेसे दाट नाही पण विरळ थोड्या प्रमाणात असे दिसत आहेत. पण हे भरपूर लागले होते याच्या आधी. हे चिकूच्या झाडाला हे असे असे चिकू काढलेले आहेत. हे बघा, हे सगळे चिकू आहेत अशा पद्धतीने.
तो मार फोटो.
हे बघा, हे चिकूचे चिकू आहेत. हे शेतकरी बंधुराज आमचे आहेत. एक वैशिष्ट्य असं आहे की या चिकूला, चिकूचा जो डिंक असतो, हे पहा, हो बघा, हा चिकूचा डिंक जो असतो ना, जर तुम्ही हातात घेऊन असं हाताला हात बोटाला बोट लावली असा, तर बघा किती बोटाला बोट लावून जर तुम्ही पाहिला तो एकदम फेविकॉलपेक्षाही, हे बघा, हे बघा, हे बघा, फेविकॉलपेक्षा सुद्धा दाट त्याची म्हणजे कडकपणा असतो, चिवटपणा असतो, एवढा चिकट असतो तो. हे पहा, अशा पद्धतीने त्याचा चिकटपणा जो असतो तो फेविकॉल सारखा असतो. तर हे आहे बाजूला नारळाचं झाड. एक मगाशी नारळ पडलेला आहे, आवाज आला होता. हे आहे नारळाचे झाड. ह्याप्रमाणे असे नारळ लागतात. हा इथे एकच नारळ दिसतोय. इथे बाजूला दुसरं झाड आहे. तिथे एक पेंडी आहे नारळाची, तिथे चार पाच नारळ दिसत आहेत. हा तिसरं नारळाचं झाड आहे. इथे एक कलमाचं झाड आहे आणि इथे एक चौथा आणि हे एक पाचवा, पाच झाडं आहेत इथे. आणि तिकडे दोन झाडं आहेत. हे बघा. आणि इथे बाजूलाच आपल्याला पाहावयास मिळेल पेरूची झाड आहे, पेरूचं. पण पेरू लागलेली दिसत नाही आहे यावेळेस. हे पेरूची दोन झाडं आहेत इथे. हे पहा, इकडे आता थोडं सूर्योदयाचा थोडा वेळ आहे, सूर्योदयाची वेळ आहे आणि सूर्यास्त आपल्याला पाहावयास मिळतोय. अशा पद्धतीने हे कोकणातलं आपलं असं घर आहे, आमच्या बंधूंचं घर आहे. हे पहा, या घराशेजारीच आजूबाजूला याने असं बाग बगीचा केलेला आहे, झाडं लावलेली आहेत.